आषाढी एकादशी निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी येथे भव्य दिव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीसह अनेक साधू संतांच्या वेशभूषा साकारत दिंडी सोहळ्यात सहभाग घेऊन झाडे लावा झाडे जगवा, सौर ऊर्जेचा वापर करा, पर्यावरण वाचवा, देश वाचवा, स्वच्छता तेथे देवता असे अनेक सामाजिक संदेश देत विठू माऊलींचा नामघोष केला. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून विठू माऊली आणि आषाढी एकादशी म्हणून अवघ्या वैष्णवांचा कुंभमेळाच आणि हा कुंभमेळा आज विठ्ठलवाडीत साकार झाला होता. या दिंडी सोहळ्याचे अतिशय उत्तम नियोजन मुख्याध्यापिका मधुरा वैष्णव व सहशिक्षिका श्रीमती मृणाली झुंजार यांनी केले होते. या बालचमूंच्या दिंडीचे सर्व ग्रामस्थ महिला यांनी फुलांच्या व रांगोळ्यांच्या पायघड्या घालून औक्षण करून स्वागत केले. मुलांना छान खाऊ वाटप केला. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत तसेच सर्व संस्था तसेच सर्व ग्रामस्थ बहुसंख्येने या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. सचिन वायाळ, star maharashtra news ला.